मी श्रीमंत नाही आहे, पण तुला कशाचीच कमी पडू देणार नाही. वचनाची गरज नसते त्या नात्यात जिथं निभावण्यावर विश्वास असतो. तुझ्या हृदयात नेहमी मला दुसरं स्थान हवं आहे, कारण पहिलं स्थान नेहमी तुझ्या आईबाबांचं असेल. असंच नाही येत कुणी कुणाच्या आयुष्यात देवाच्या मर्जीशिवाय. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती असते ज्याच्यासोबत वेळ कशी जाते हे कळूनसुद्धा येत नाही. ओवाळून अवक्षण तुझं प्रार्थना करते ती तुझ्या उदंड आयुष्याची. ओवाळणी तू पण वचन दे तिला प्रेम आणि नातं शेवटच्या नात्यापर्यंत निभावण्याची. कायम सोबत राहा. आपल्या नात्यातील आनंदमय प्रकाश सदैव असाच राहो. काही नकोच तुझ्याकडून, फक्त तुझी साथ हवी आहे. हक्काच्या व्यक्तीसोबत मन मोकळं झालं की थकलेल्या मनाला आधार मिळतो. प्रेम म्हणजे रात्री रागात झोपून जाणं आणि सकाळी गुड मॉर्निंग मेसेज येताच सगळा राग गायब होणं. योग्य वेळेपेक्षा योग्य व्यक्तीसोबत लग्न होणं जास्त महत्त्वाचं. राधा हरूनही जिंकते तिथं रुक्मिणीलाही वाटते आपण राधा व्हावं. एकमेकांना जपण्यातच खरं प्रेम असतं. हक्काची माणसं आयुष्यात हवीच. सुंदर तीच आहे जी इमानदार आहे. मी तुझ्यासाठी जगाशी लढायला तयार आहे, फक्त तू माझी साथ सोडू नको. मी शेवटपर्यंत साथ देईन, फक्त तू हात सोडू नको. सावरणारं आपलं कोणी असेल तर पडायची भीती उरत नाही. आजच्या जमान्यात नशीब लागतं अशी व्यक्ती भेटायला जिच्या आयुष्यात तुम्हाला सोडून कुणालाच जागा नसेल. Everything is temporary. मग कुठेही जाण्याच्या अगोदर त्याला सांगणं इम्पॉर्टंट. भांडणं तर रोज होत राहतात, तरीही एकमेकांसोबत राहायचा हट्ट मात्र दोघांचाही असतो. खरी सुंदर ती व्यक्ती असते जी आपल्या जोडीदाराशी प्रामाणिक असते. काही लोक तर वचन न देता निभावतात नातं, आणि काही लोक शपथा घेऊन पण घेतलेली वचनं तोडतात. ठिकाण कुठलंही असो, तू सोबत असताना कुठेही स्वर्गच आहे. सोन्यासारख्या माझ्या बायकोला मला नेहमी पाहत राहावंसं वाटतं. आपल्या प्रेमात कितीही भांडण झालं ना तरी चालेल, पण त्यामुळं प्रेम कधी कमी होऊ देऊ नका. ज्याला काळजी असते त्याला वेळ मागावा लागत नाही. तुझं माझ्या आयुष्यात शेवटपर्यंत असणं हीच माझी श्रीमंती आहे. आयुष्यात योग्य व्यक्तीची साथ महत्त्वाची असते. आयुष्यात अनेक लोकं असू द्या, पण जी व्यक्ती हृदयात असते ती दूर जाताना त्रास होतोच.